नमस्कार मंडळी, मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये चर्चेचा विषय म्हणजेच दुसरा किंग सुंदरचा व्यवहार, रणजित सर निंबाळकर यांच्यावरती झालेला गोळीबार आणि त्या गोळीबारमध्ये रणजित सर निंबाळकर यांना गोळी लागली. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत रणजित सर निंबाळकर यांची तब्येत आता कशी आहे. तर रणजित सर निंबाळकर यांच्या फोनवरती मी कॉल केला होता आणि त्यांच्या सहकार्याने रणजित सर निंबाळकर यांचा फोन उचलला आणि त्यांना विचारलं मी सरांची तब्येत कशी आहे. तर व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत रणजित सर निंबाळकर यांची तब्येत आता कशी आहे. तर चला मग मंडळी, बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले प्रसिद्ध गाडा मालक म्हणजेच रणजित सर निंबाळकर. त्यामुळे लाखो शरदप्रेमींचा जीव आता रणजित सर निंबाळकर यांच्या तब्येतीकडे लागला. तर रणजित सर निंबाळकर यांची तब्येत आता ठीक आहे आणि व्यवस्थित रणजित सर निंबाळकर यांची तब्येत आहे. त्यामुळे लाखो शरदप्रेमींचं लक्ष आता रणजित सर निंबाळकर यांच्या तब्येतीकडे लागलं होतं. तर रणजित सर निंबाळकर यांची तब्येत आता व्यवस्थित आहे आणि ठीक आहे. तर लवकरात लवकर रणजित सर निंबाळकर हे बरे होतील आणि आपल्याला पुन्हा त्याच जोमामध्ये आणि त्याच रुबाबामध्ये मैदानामध्ये दिसतील. तर अशीच अपेक्षा करतो आणि प्रार्थना करतो रणजित सर निंबाळकर हे लवकरात लवकर बरे होतील. धन्यवाद.